ए रातपासून ह्या माणूस निघाला घरून राहिले. आमच्या लाडक्या बहिणीचे कागदपत्र राहिले बाई करायचे. या माणसाला काहीच काळजी नाही बाई. हा कधी करता?
उठा ना लवकर.
उठा ना लवकर. काय बाई या माणूस उठूनच नाही राहिला. हा आता काय हाताने उठू काय माणसाले?
बरोबर जातो ना.
हा बरोबर, आता जातो ना, आता उठवतो या माणसाले. उठा ना उठा ना. हा, कधी करता कागदपत्र? मग काय हे योजना बंद झाल्यावर करता काय? हा उठा बरं उठा बरं.
हो ना, उठतो ना, लय टाईम आहे ना अजून. काय सातच तर वाजले अजून. जातो ना मग, नऊ वाजता जावं लागते ना मला. ते सध्या थोडी उघडले ते सेतू केंद्र.
उठा का उठा काय? उठा लवकर लवकर. ते मग ते का बंद झाल्यावर सांगा तुम्ही. उठा का तुम्ही?
चपानी.
हा चहा पाणी घ्या, निघा रस्त्यानं बरं.
हा उठतो, उठलो बापा, जातो आता. कागदपत्र आण करतो त्याला पटकन. काय आता पंधराशे रुपयासाठी जाय मग, चहा पाणी कर पटकन मला, मग जातो मग मी. काय आता तिकडे.
हं, हा जा खरी, मग कागदपत्र केल्याशिवाय पुरं पाठव केल्याशिवाय घरी येऊ नका. हा घरी यायचं नाही पुरं केल्याशिवाय.
हो, आज तो पुरं केल्याशिवाय येतच नाही घरी. वाजत ना सहा संध्याकाळचे, घरीच नाही येत ना कागदपत्र केल्याशिवाय. जाय मग पटकन, चहा पाणी कर. काय आता मला जाऊ दे मग. अरे शत्रूवाले साहेब, अंदर येऊ का हो सर?
हो या भाऊ, या या, अंदर या या.
भाऊ, ते म्हटलं आपलं ते कागदपत्र करणार जो सगळे मी कागदपत्र आणले. टी सी आणली, जन्मा दाखलाही आणला, अजून राशन कार्डची झेरॉक्स आणली, मतदान कार्डची झेरॉक्स आणली, पॅन कार्डची झेरॉक्स आणली. लय भरपूर आणले कागदपत्र, जेवढं म्हणजे काहीच नाही ठेवलं घरी.
एक शाळेची टी सी असली चालते, एक राशन कार्डची झेरॉक्स, एक उत्पन्न दाखला असला चालते. बस हे तीन चार झेरॉका चालतात. आणल्या तुम्ही? बरोबर द्या मग सबमिट करून टाकतो फॉर्म तुमचा.
हे घ्या, हे घ्या, हे घ्या. हां, बरोबर फॉर्म पटकन. म्हणजे मग किती दिवसात येते मग पैसे? मग दोन दिवसांनी येतात की काय भाऊ सर?
काय राजा, दोन दोन दिवसात कसे काय येतील? इकडे लोक ना एक एक महिना करायला तरी कागदपत्र अजून पैसे नाही आले. कोणाकोणाचे आता येऊन राहिले मॅसेज गिसेज आले बा, आणि तुम्ही राजा म्हणता दोन दिवसात येतात का पैसे?
अरे आम्ही आमच्या गावात ऐकलं की पैसे आता दोन दिवसात येऊन राहिले म्हणतात, म्हणून त्यासाठी मी बा घरी गडबडीने आलो सगळे कागदपत्र घेऊन. माझ्या कागदपत्र मागायला आले ना, त्याच्यानं मग आता आलो. बाबा मग काय आता लवकर आले पाहिजे.
बरं बरं पाहतो मी काय आता याच्यात. आणि पाहू द्या मला वेबसाईट खोलते काय आहे. खुलली तर ठीक आहे, नाही तर मग काही खरं नाही.
नाही नाही बा, काम झालं पाहिजे बरं आज आपलं हे कागदपत्र भरायचं. आता मग कसं मला घरी आज बिजंटी आहे माझी.
हे का बाबा मा हाती आहे नेट चालणं, हे नेटवर्क काम आहे सगळं. आता खोललं तर तुमचं तकदीर आहे, तर मग काही खरं नाही. काय राजा सर्व डाऊन येऊन राहिलं राजा आज बी. काय खोलून नाही आली वेबसाईट, काय होते की नाही आज काम काम तुमचं काय म्हणून राजा?
नाही बा, असं ना करू ना बा. हो काय काय मला रट्टे खावता घरी गेल्या हो. खोला म्हटलं कसे बी तुम्ही पेचकस घ्या, स्क्रू ड्रायव्हर घ्या, काय नाही खोला, पण खोला ते व्यवस्थित.
अरे कसे बोलून राहिले तुम्ही? काय काय काही काय डब्बा आहे का खोल्याचा? काय काय स्क्रू ड्रायव्हर आहेत का याले? काही बोलत राहता राजा, मजाकची गोष्ट आहे का हे?
भाऊ हे काही खोलून आले तुम्ही उद्या या अकरा वाजता. आज तुम्ही लय लवकर आले, आज काही खरं नाही तुम्हाला. मला अकरा वाजता चालले जा उद्या. हा सर्व डाऊन येऊन राहिलो.
बाबा रे, आता घोरं घोरं झाला बाबा, घरी जाणं कसं आहे बाबा? आता का पाच सहा वाजता जातो बाबा घरी, काय तर आता रट्टे खायचं काम आहे आता.
काहीच्या काहीच लोक येतात कुठल्या कुठल्या काय काही बोलत राहतात. स्क्रू ड्रायव्हर होला नाही होला काय लोकातलं काय.
शांते, हो शांते, कुठे गेले का ते? आवाज येऊन राहिले. काही नाही बापा, बशाला पुरते आज लय थकलो, आराम करायला पुरते. शांते, हो शांते.
हं, आले का तुम्ही? केलं केलं पुरं काम? उशीर झाला गेला.
कायचं काम कामच नाही झालं, सर्व सर्व डाऊन दाखवून झालं. आज कोणाचं काम नाही झालं तरी काय करू आता? पाच वाजता किती वाजले पाहिजे ना.
हं, मला माहित होतं ना हे तुम्ही पुरं काम करत ना. मग गेले आणि वापस आले. मला खरंच नाही वाटत ना तुमचं. हां, मला पुरंच नाही वाटत तुमचं. काय करता तुम्ही तर? काही इकडे हिंडले आधी. हं.
अरे बाबा, मी कुठेच नाही फिरलो आणि कधी त्या माणसाच्या पाशी होतो बसेल, त्या साहेबाच्या तो फॉर्म भरते त्यापाशी. काय करू सांगू तुला आता? एक तर जेवण नाही केलं, काही नाही केलं, चहा पिऊन तर गेलो सकाळी ताजडून तापडून काहीच तर नाही.
हां, तुमचं काम कोणतंच पुरं करून येत नाही घरी तुम्ही. पुरं काम करून येत नाही घरी. तुम्हाला ते तसं पाय तुम्हाला घरीच पाहिजे, पण आम्ही ते पाठवलं कसं बी आता करतील म्हणून काही लोक करून राहिले. बाई ह्या माणूस करीन काय जिनं आणि ह्या माणूस वापस करा घरी, काय करा बस.
हा, याच्यापुढे बाबा तुम्ही जाता आता आपल्या आपल्या हाती देऊ नका कागदपत्र करायचं हे. जसं जाता आणि करत पंधरा रुपये तुम्हीच घ्या आणि तुम्हाला तर तुम्हीच करा कागदपत्र हे. मला काही सांगू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ मित्रांनो. कसा वाटला व्हिडिओ? तरी मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करून टाका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढचा व्हिडिओ एकदम जबरदस्त येणार आहे. तरी मित्रांनो स्किप करू नका व्हिडिओ.